बीटापासून असा पौष्टिक Paratha एकदा बनवून बघा. मी आलू पराठाच बनवला आहे, पण बीट घालून बनवला आहे. इतका अप्रतिम होतो आणि ह्याच्यात बीट घातलेलं आहे हे कळतसुद्धा नाही, फक्त कलर आहे त्याच्यामुळे कळतं की आपण ह्याच्यामध्ये बीट घातलेलं आहे. बाकी चव जी आलू पराठ्याची आहे ना तीच चव असते. हे बघा, एकदम छान फुलला आणि खूप छान म्हणजे चवीला तर अप्रतिमच लागला. आता कसा बनवायचा आहे ना ते मी तुम्हाला सांगते. आलू Paratha जसा बनवतो ना तसाच बनवायचा, जरा थोडीशी पद्धत इथे वेगळी घेतलेली आहे. काय करायचं, मी इथे साधारण चार बटाटे आहेत ना ते कापून घेतलेले आहेत आणि शिजवायला ठेवायचे. आपल्या साधारण आलू पराठ्यासाठी आपण जसे बटाटे उकडून घेतो ना, एकदम म्हणजे स्मॅश पण करायचे नाही तरी एकदम कच्चे पण ठेवायचे नाहीत, अशा पद्धतीने बटाटा छान उकडून घ्यायचा. म्हणजे साधारण आपल्याला चार शिट्ट्या लागतील बटाट्याला. नंतर इथे मी एक बीट घेतलेलं आहे, त्याची सालं काढून घ्यायची. बीटाने काय होतं, कलर तर सुंदर येतोच त्या पराठ्याला, पण पौष्टिक पण होतो. आणि कसं लहान मुलांना वगैरे जर का खायला घालायचं म्हणलं ना तर ते बीट बीट अजिबात खात नाहीत, त्यांना नाही आवडत. आणि तसंही बरोबर आहे, ते थोडंसं कसं तु तुरट लागतं बीट, थोडंसं असं गोड असं लागत नाही. त्यामुळे लहान मुलं सॅलड किंवा मग असं कच्चं खायचं म्हणलं की ते खात नाहीत. मग अशा पद्धतीने काहीतरी आयडिया करून आपण जर का Paratha बनवला ना तर तो खूप सुरेख होतो. म्हणजे आपण वेगवेगळ्या गोष्टींमध्ये, तर मी असं बीटाचे बरेच वेगवेगळे प्रकार करत असते. तर आज मी पराठ्यामध्ये बीट घातलं होतं. तर आता काय केलं, बीट हे असं चिरून घेतलं, त्याचे तुकडे करून घ्यायचे आणि मग मिक्सरमधून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. म्हणजे काय होईल की पात बारीक होऊन जाईल हे बीट. तर मिक्सरमधून एकदम जेवढी आपल्याला जास्त पेस्ट बारीक करता येईल ना तेवढी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. पण थोडंसं म्हणजे कसं असतं, बीट खूपच जास्त कडक असतं ना, त्यामुळे पूर्ण निघत नाही, म्हणजे पूर्ण असं स्मॅश होत नाही ते बीट. तर तसं नाही झालं तर मग काय करायचं, थोडीशी चाळणी, आपली जाड चाळणी असते ना, त्या चाळणीतून ते बीट घालून, आता मी इथे मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून तेही काढून घेतलं आणि मग असं हे गाळून घ्यायचं. म्हणजे काय होतं, कडक भाग जो असतो ना तो त्याच्यामध्ये जाणार नाही. कारण की काय होईल, जर का असंच जर का आपण घेतलं तर मग आपण जे Paratha ज्या वेळेला लाटू ना त्यावेळेला तो व्यवस्थित लाटता येणार नाही. हे बघा, आता मी सगळं हे छान किती कडकपणा राहिला आहे बघा ह्याच्यामध्ये, हे सगळं काढून मी आता ह्याचा अर्क जवळजवळ सगळा काढून घेतलेला आहे बीटाचा. हे बघा, अशा पद्धतीने हे करून घ्यायचं. म्हणजे काय होईल, एकदम मऊसूद भाग जो आहे ना तो खालती राहील, वरचा कडकपणा निघून जाईल. आता हे छान व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. आता आपण पराठ्यासाठी कणिक मळतो, आपण स्टफ Paratha बनवतोय त्यामुळे इथे कणिक मळतो आपण. त्याप्रमाणे मी इथे दोन ते तीन वाट्या इथे कणिक घेतलेली आहे. तर आपल्याला जेवढे पराठे बनवायचे आहेत आपल्याला साधारण अंदाज असतोच पोळ्यांचा, त्याप्रमाणे कणिक घ्यायची, त्याच्यावरती मीठ घालून घेतलं आणि हे जे मिठाचं पाणी आहे ना हे याच्यावरती घालून घ्यायचं. आपण कणिक पाण्यामध्ये भिजवून घेतो ना ती या बिटाच्या पाण्यामध्ये भिजवून घ्यायची. हे बघा, आता छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर त्याच पातेलीमध्ये मी थोडंसं अजून पाणी घेऊन पुन्हा ह्याच्यावरती घालून घेतलं, म्हणजे कसं सगळं बीट ह्याच्यामध्ये येऊन गेलं. आता व्यवस्थित असं छान मळून घेतल्यानंतर मग थोडं थोडं पाणी घालून आपण ज्याप्रमाणे पट पराठ्याचं पीठ मळतो ना त्याप्रमाणे ते मळून घ्यायचं. हे बघा, आता ह्याच्यामध्ये बिलकुलच असं गाठी नाही आहेत किंवा कडकपणा नाही आहे, आपण ते गाळून घेतल्यामुळे ना व्यवस्थित फक्त कलरच व्यवस्थित छान असा लाल आलेला आहे, बाकी त्याच्यामध्ये काही असं वेगळं नाही आहे, स्मूथ आहे एकदम पेस्ट. आता शेवटी ह्याच्यावरती तीन ते चार चमचे असे भरपूर तेल घालून घेतलं आणि एकदम छान असं एक दहा मिनटं तरी असं कॉन्स्टंट मळून घेतलं. म्हणजे पीठ हे जितकं जास्त छान मळलं जाईल ना तितकं छान आपला Paratha तयार होईल. हे बघा, असं व्यवस्थित असं एक पाच ते दहा मिनटं कॉन्स्टंट छान मळून घ्यायचं हे पीठ आणि मग रेस्ट करायला एक दहा मिनटं ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घ्यायची. आता हे मी ठेवून देते या साईडला. आता काय केलं आहे, मिक्सरमध्ये लसूण घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर, याचा ठेचा तयार करून घ्यायचा. पेस्ट तयार करायची नाही आहे, त्यामुळे पाणी घालायचं नाही, असंच हे बारीक करून घ्यायचं. लसूण का घालते, कारण की बिटाचा जर का काही उग्रपणा आला तर मग लसणाचा छान असा वास येतो, त्यामुळे लसूण घालायचा. लसणाच्या मार वासाने बिटाचा उग्रपणा मारला जातो. मग आता ते बाजूला ठेवून इथे बटाटे उकडलेले आहेत ना, त्याचं सालं काढून घेतली आणि तो स्मॅश करून घ्यायचा बटाटा. आता इथे बटाटा फार महत्त्वाचा आहे, बटाट्याचाच आपल्याला तो Paratha बनवायचा आहे. म्हणजे काय होतं की ते नुसतंच बिटाचं बनवलं तर त्याच्यात काही अशी मजा येणार नाही, म्हणजे काय आपण त्याच्यामध्ये काही घातलेलंही नाही आहे आणि तो बिटाचा Paratha नुसताच चांगला लागणार नाही. त्यामुळे आलू पराठ्याच्या ह्याच्यामध्येच आपण बीट घालून आलू Paratha बनवतोय. लहान मुलांना आलू Paratha अतिशय प्रिय असतो, त्यांना चालतो आलू Paratha, पण दुसरे कुठले पराठे खायचे म्हटलं तर त्यांना जरा थोडंसं नाकं मुरडतात. मग त्यावेळेला आपण काय करायचं, अशा पद्धतीने आयडिया करायची. तर काय केलं आहे, आलू पराठ्यालाच आपण बीट लावून घेतलं, म्हणजे बीट बीट घालून घेतलेलं आहे. ते कळणारही नाही याची गॅरंटी मी देते की फक्त कलर छान आला आहे आणि तो कलर आवडेल असा आहे. आणि बीटही खूप छान म्हणजे पौष्टिक आहे जर आपण पराठ्यात घातलं तर. त्यामुळे अशा तुम्ही नक्की एकदा अशा पद्धतीने ट्राय करून बघा. बटाटा असा एकदम छान असा स्मॅश करून घ्यायचा. माझा बटाटा अगदी उत्तम प्रकारे शिजलेला आहे, अशाच पद्धतीने शिजला पाहिजे. जास्त शिजला तर काय होतं, तो असा म्हणजे पानचट होतो, म्हणजे खूप जास्त बोथट होतो तो बटाटा, त्यामुळे जरा कमी शिजवून घ्यायचा व्यवस्थित. आता आपण जो ठेचा तयार केलेला आहे ना, तो ठेचा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि मीठ घालून घ्यायचं आणि मळून घ्यायचं. बाकी ह्याच्यामध्ये काहीही घालायचं नाही, मी तरी नाही घालत. म्हणजे तुम्हाला जर का मसाले वगैरे ॲड करायचे असतील तर तुम्ही करू शकता, पण हे एवढंच जरी बनवलं ना तरी खूप छान म्हणजे चव येते पराठ्याला. तुम्ही सकाळच्या वेळेमध्ये सुद्धा पटकन असा Paratha बनवून देऊ शकता, वेळ नाही लागत या पराठ्याला. आणि ह्याच्यात कांदा वगैरे मी काहीही घातलेला नाही आहे, फक्त बटाटा स्मॅश करून घेतला आहे, आपण बनवलेला ठेचा घातला आहे आणि मीठ घातलं आहे. अशा पद्धतीने बटाटा बघा एकदम परफेक्ट आपला त्याचं सारण तयार झालं आहे बटाट्याचं. आता बटाट्याचं सारण आणि आपण आलू पराठ्याचं जे गव्हाचं पीठ मळलेलं आहे ना, ते पीठ हे बघा, हे पण छान मऊसूद झालेलं आहे. आता काय करायचं, पोलपाटावरती लाटी घ्यायची आणि पीठ लावून घ्यायचं, कारण की नंतर आपण तूप लावणार आहोत ना तर ते पीठ नंतर दिसत नाही. तर पीठ लावून घ्यायचं आणि व्यवस्थित ही लाटी अशी छान लाटून घ्यायची. ह्याचा कलरच इतका सुंदर वाटतो ना खायला, तर खूपच छान लागतो आणि कलर पण छान येतो, म्हणजे असं वाटतं की खावा खावासा वाटतो कलर बघितला की, इतका सुंदर कलर येतो ह्याला.
आता थोडासा लाटून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये बटाट्याचं सारण घालून घ्यायचं आणि सगळ्या बाजूनी दुमडून पुन्हा लाटून घ्यायचं. म्हणजे हा स्टफ आलू Paratha तयार होतो. जसं आपण तयार करतो ना सेम त्याच पद्धतीने तयार करून घ्यायचा. फार मोठा लाटायचा नाही आणि फार पातळही लाटायचा नाही, नाहीतर बटाटा बाहेर येतो. त्यामुळे जरा थोडासा जाडसर असा लाटला तरी चालू शकतो. हे बघा मी लाटते आहे ना, अगदी याप्रमाणेच तुम्ही लाटून घ्या. इथे तुम्हाला आठवण करून देते, तुम्हाला जर का माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मला कमेंट नक्की करा की माझी Recipe तुम्हाला कशी वाटली किंवा तुम्ही जर बनवली घरी तर ती कशी बनवली गेली, कशी म्हणजे जमली का तुम्हाला, हे मला नक्की कमेंटमध्ये सांगत जा. आणि तुम्ही माझ्या रेसिपीज कुठून बघता हेही मला सांगत जा, मला खूप छान वाटेल. आता इथे तवा गरम करून तव्यावरती मी हा Paratha घालून घेतलेला आहे. आता ह्याच्यावरून साजूक तूप घालून घ्यायचं. म्हणजे काय होतं, साजूक तुपाने आहे ना मौसूदपणा तर येतोच पराठ्याला, पण खमंग होतो Paratha आणि चवीला अप्रतिम लागतो. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. कसं होतं, लहान मुलं मोठं मोठे ह्यांना सगळ्यांना घरामध्ये जर सकाळ सकाळी तुम्ही हा असा नाश्ता केलात ना तर पोटभरीचा नाश्ता होऊन जातो आणि पौष्टिक नाश्ता होऊन जातो. मुलांना तुम्ही डब्यामध्ये सुद्धा असा Paratha बनवून देऊ शकता. आता एका बाजूने भाजल्यानंतर पलटी करून पुन्हा दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचा आणि वरून इकडे इकडूनही याला छान तूप लावून घ्यायचं. म्हणजे हे जे पीठ चिकटलेलं असतं ना हेही दिसत नाही आणि तुपाने काय होतं कलरही छान दिसतो आणि चवही छान येते. आता ह्याला दुसऱ्या बाजूने पण छान तूप लावून घ्यायचं. तुम्हाला Recipe कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Recipe आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की काय होतं तुम्हाला अशाच छान छान रेसिपीज माझ्या दि दिसतील जर का तुम्ही मला सबस्क्राईब केलं तर. आणि तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्सनाही शेअर करा. दोन्ही बाजूनी शेकवून झाल्यानंतर Paratha तयार होतो. माझ्या मुलीने आरवीने तर बिटाचा Paratha बनवते म्हणल्यानंतर नाक वाकडे केले होते, पण बनवून एकदा चव घेतल्यानंतर सगळे पराठे तिनेच फस्त केले, इतके अप्रतिम होतात. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.